हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज माऊची आजच्या व्हिडिओमध्ये माऊची कटिंग दाखवणार आहे मी. माऊची कटिंग कशी करते मी घरच्या घरी, तर बघा आता समोर व्हिडिओ, मी माऊची कशी कटिंग करते. हे बघा, माऊची केस पूर्ण वल्ले केले मी. माऊची केस वल्ले केले. आता मस्त असे विचरून घेते बरोबर, जसे मला कट करायचे तसे. काय करते माऊ मी तुझे? हां, केस कट करते ना. माऊ दुकानातले रडते, घरी मस्त कापू देते. दुकानात नेलं ना तिला तर जास्त रडते, मग तिला घरच्या घरी कापता मी, मीच कापते. तसं मी थोडं पार्लर शिकलेली आहे, त्याच्यामुळे मला घरी कट करता येते. तर मी माऊची कटिंग घरीच करते, येतं मला कट करता. आता बघू शकता तुम्ही. असं आहे माऊ, असं दाखवा आपलं. थांबा, दुसरी पुढची आणते मी. दुसरी चेअर आणली मी माऊसाठी, म्हणजे मला पण कापता येईल व्यवस्थित असं. आता बघा तुम्ही मी कशी कटिंग करते माऊची. माऊ तिकडे बघ, अशी पाय इकडे मागे सर. दुकानात लय रडते माऊ येड्यावानी, म्हणून ते घरच्या घरी कापणं पडतं. दुकानात त्या लोकांना कापू नाही देत. सर खाली बस, अजून कापायचे बाकी आहे. माऊ लय हुशार आहे आमची माऊ, है ना मग? किती हुशार आहे सांग बरं. बोल ना माऊ, जेवली का तू माऊ? काय खाल्लं माऊ? चॉकलेट खाशील तू? चॉकलेट?
नाही.
चॉकलेट नाही खाशील? बापरे, एवढी हुशार झाली तू? अरे बापरे, माऊ लय हुशार झाली बाप्पा, है ना? आता पुढून कापू द्या. आता पुढचे पुढचे बघा असे कापते मी आता. लय हुशार आहे मी माऊ. माऊ डोळे लावून घे. हा, वरती पाय, वरती वरती वरती, इकडे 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 कॅमेऱ्याकडे. आणि डोळे लावून घे आता, डोळे लावून घे.
मावडी लय हुशार आहे आमची माऊ. कोणाचे बाबू असे हुशारच नाही, फक्त माझे आहे ना मग. इकडे पाहू दे, इकडे पाय, इकडे बघ मग, वरती बघ, हे कॅमेऱ्यात बघ. हे बापरे, दाखव. बघा, असं कापला, अजून कापते मी. इकडे पाय मग, अय इधर देख, इधर इधर. बघा, टाका मग. बघा किती सुंदर कट झाला. आता तिकडच्या साईडनं कापते. इथं बस ना. हा ते घाण आहे, आपण आंघोळ करून आता नंतर चालले जातील ते. इथं आहे, इकडून कापून दे आता. अशी बस. आता इकडे पाय.
अशा प्रकारे मी माऊचे केस कट केले. माऊ काही केस कट करू देत नाही, पूर्ण हलते इकडच्या तिकडे, तिकडच्या इकडे करते, कारण लहान आहे तर जीव पण घाबरतो, कैची लागेला तिला आणि कापायला पण थोडी त्रासच देते ती. बाहेर नेलं ना तर त्या लोकांकडे घाबरते ती, करू नाही देत, रडते भरपूर. त्याच्यामुळे मी घरीच तिचे केस कट करते. तर मी अशा प्रकारे तिचे कट केले. थोडं माझा पण जीव घाबरतो, कारण लहान आहे ती, कैची वगैरे लागेल आणि हलते पण जास्त ना त्याच्यामुळे. तर असं मस्त तिच्यासोबत बोलू बोलू, गोड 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 बोलू बोलू, चॉकलेट वगैरे असं सांगून मी हळूहळू तिचे केस कट केले. थोडं तिच्यासोबत बोलत राहिलं ना तर मग थोडी करते, पण शांत बी बसते आणि थोडी वळवळ वळवळ करते. ते केस तिच्या अंगावर पडत होते तर शी शी करत होती, शी आहे म्हणे केस शी आहे, तशी थोडी नाटकं पण करत होती. पण तिच्यासोबत बोलत राहिलं, थोडं गोड गोड बोलत राहिलं की मग काटू देते. तर अशा प्रकारे मी तिचे मस्त केस कट करून घेतले. दाखवतेच मी समोर तुम्हाला तिची पूर्ण कटिंग. इकडे थोडं कानाजवळ कट करायला थोडा जीव घाबरतो माझा, कारण कानाले वगैरे कैची लागायला थोडा हेच होतं. पण अशा प्रकारे मी तिची मस्त कटिंग करते आणि छान पण करू देते ती, एवढी काही घरी रडत नाही. आणि माझं थोडं पार्लर वगैरे झालेलं आहे तर मला येतं थोडं कटिंग वगैरे करता.
सरक.
तर बघा, अशा प्रकारे मी मस्त कटिंग केली.
ए माऊ, इकडे पाय.
तिला म्हटलं दाखवतं, मटकत होती.
खाले पाय.
अशी गोल गोल कटिंग करते मी तिची, छान पण वाटते तिला आणि मस्त दिसते.
कटिंग
तर अशा मस्त मी तिची कटिंग केली, बघू शकता तुम्ही.
मस्त कट केली माऊची आता.
आता आंघोळ करते मी तिची, आंघोळ करायला पण घेऊन जाणार आहे तिची, आंघोळ करणार आहे आता. चला तर मग, व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा. Bye bye.